पण जेव्हा तुम्ही व्हिडिओज बघताय आणि हाताने मास्टरबेट करताय तेव्हा हा पार्ट संपून जातो आणि सगळं काम फक्त स्पायनल कॉर्डवर चालतं. तुम्ही टच केलं, तुम्हाला इरेक्शन आलं, तुम्ही हलवलं, तुम्ही डिस्चार्ज झालात. हा इथे जो ब्रेनचा पार्ट आहे इजॅक्युलरी रिफ्लेक्सेस थांबवण्यासाठी, जो प्रॉब्लेम असतो मास्टरबेशनमध्ये तो असतो मोशन आणि प्रेशर. नॉर्मल जर तुम्ही सेक्स पाहाल एखाद्या स्त्री किंवा पुरुषामध्ये, तेव्हा पेनिसला वजानामध्ये जायचंय आणि थर्स्टिंग मोशनमध्ये आत जातं बाहेर येतं, आत जातं बाहेर येतं. तर एक नॉर्मल स्त्रीची वजायना किंवा ओरल कॅव्हिटी म्हणजे जो एक गरम वेट मॉइस्ट एरिया आहे त्याची सेन्सिटिव्हिटी डेव्हलपच करू शकत नाही. आता फायबर्स जे ग्लान्सच्या टिपवर असतात, जर या फायबर्सना प्रॉपरली डेव्हलप होऊ दिलं नाही तर बरीचशी मुलं जी मास्टरबेट करतात त्यांच्यात हे फायबर्स डेव्हलप होत नाहीत, पण त्यातून एक प्रॉब्लेम निर्माण होतो ज्याला म्हणतात hyper sensitivity. Masturbation is safe, masturbation is safe मुली सांगत असतात पुरुषांना, पुरुष करत असतात मास्टरबेशन, आणि मग काही पुरुषांमध्ये दोन प्रकारचे प्रॉब्लेम डेव्हलप होतात मास्टरबेशनमुळे. तीन प्रॉब्लेम ॲक्च्युली, एक खरं तर चार प्रॉब्लेम. मास्टरबेशन एवढी प्रॉब्लेमॅटिक हॅबिट आहे. मास्टरबेशन रेग्युलरली केल्यामुळे इरेक्शन संपू लागतं, टायमिंग खराब होऊ लागतो, डिझायर संपू लागते, वीकनेस पण येईल आणि स्पर्म काउंटही लो होईल. आधी मलाही विश्वास नव्हता जेव्हा मी एन्ड्रॉलॉजी सुरू केली होती. जेव्हा पेशंट विचारायचे तेव्हा आधी आम्हीही असंच म्हणायचो की नाही, masturbation is healthy, masturbation is okay. But with time मला रिअलाईज झालं की जे स्टेटमेंट आहे मास्टरबेशन is healthy हे स्टेटमेंट योग्य नाही आहे. Correct masturbation in controlled setting is healthy. म्हणजे मास्टरबेशन करणं ठीक आहे, पण कमी जर केलं, योग्य प्रकारे केलं तरच हेल्दी आहे. अदरवाईज जास्त मास्टरबेशन, चुकीच्या पद्धतीने केलेलं मास्टरबेशन, आणि जसे आजकालची मुलं आहेत किंवा सोसायटी आहे जिथे इतकं पॉर्न आहे, इंस्टाग्राम आहे, इंस्टाग्राममध्ये कोणीही म्हणजे इतकं स्टिम्युलेशन आहे, तर तिथे जे एवढ्या प्रमाणात मास्टरबेशन होतं आहे ते आपला जो यूथ आहे किंवा आपली जी पुढची पिढी आहे त्यांना चुकीच्या सवयी लागत आहेत. तर आज मी मास्टरबेशनमुळे होणारं नुकसानचा पार्ट 1 मास्टरबेशन अँड PME, म्हणजे मास्टरबेशनमुळे प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा शीघ्रपतनची समस्या कशी डेव्हलप होते त्याविषयी बोलणार आहे. आणि आजचा जो व्हिडिओ व्यवस्थित बघावा, कारण बरेचसे पेशंट्स कंप्लेंट करतात की सर तुम्ही जास्त डिटेलमध्ये व्हिडिओ बनवत नाही, कारण हे डिटेल व्हिडिओ कोणी बघत नाही. सगळ्यांना आजकाल इंटरेस्ट आहे फक्त 30 सेकंदाच्या रील्समध्ये, तर फारसं कोणाला जाणून घ्यायचं नाही आहे, ही थिअरी आहे. पण जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात तर या व्हिडिओच्या एंडमध्ये मी तुम्हाला या समस्येतून सुटका कशी मिळवायची हेही सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बिफोर we talk about शीघ्रपतन किंवा मास्टरबेशन, आधी आपल्याला हे समजायचं आहे एक कॉन्सेप्ट ज्याला म्हणतात इजॅक्युलेटरी रिफ्लेक्स. तर इजॅक्युलेटरी रिफ्लेक्स म्हणजे आपली जी शारीरिक रचना आहे, पेनिस जो आहे, पेनिस दोन प्रकारच्या स्टिम्युलसमुळे उभा राहतो. एक स्टिम्युलस असतो टच, कोणी हात लावला, रगडलं, हलवलं तर उभं राहील. आणि एक स्टिम्युलस असतो ऑटोनॉमस, म्हणजे जो ब्रेनकडून स्टार्ट होतो. तुम्ही एखादं व्हिज्युअल बघितलं किंवा तुम्ही काहीतरी इमॅजिनेशन केलं, एखादा वास घेतला किंवा स्पर्श केला, त्यामुळे जे इरेक्शन होतं त्याला म्हणतात इजॅक्युलेटरी रिफ्लेक्स. म्हणजे तुम्ही काहीतरी विचार केला ज्यामुळे पेनिसमध्ये हालचाल झाली आणि पेनिस पूर्ण इरेक्ट झाला. तर आधीच्या काळी तुम्ही जर पाहिलात तर मास्टरबेशनवर एवढा स्ट्रेस नव्हता, जेव्हा सेक्सला पूर्णपणे ॲक्टप्रमाणे समजलं जायचं. जर कुणाला इंटरकोर्स करायचा आहे एखाद्या स्त्रीबरोबर, तर आधी तो तिला इमॅजिन करणार, तिच्या स्मेलला, तिच्या टचला, तिच्या चेहऱ्याला. हे यंग एजमध्ये व्हायचं, 14 किंवा 15 वर्षामध्ये. एखादी स्त्री पाहिली, स्कर्टच्या कोपऱ्याला स्पर्श झाला तर इरेक्शन व्हायचं. जसजसं तुम्ही मास्टरबेशन करता, पॉर्न बघून, व्हिडिओ बघून, हळूहळू हे जे इरेक्शन रिफ्लेक्स आहे हे संपून जातं आणि स्वतःहून इरेक्शन होणं बंद होतं. कारण बॉडीला हॅबिट पडते स्पर्शाची आणि व्हिडिओ पाहण्याची. जर इरेक्शन झालं तर इरेक्शन झाल्यानंतर जो नॉर्मल माणूस आहे, नॉर्मल पुरुष आहे, त्याला लगेचच किंवा स्वतःहून डिस्चार्ज होत नाही. डिस्चार्ज होण्यासाठी हे जे पेनिसचं हेड आहे आणि हे जे पेनिस आहे त्याला स्टिम्युलेशनची गरज आहे. आता जेव्हा इथे स्टिम्युलेशन मिळतं वजायनाचं, वजायना म्हणजे योनीचं, जिथे वजायनामध्ये वेटनेससुद्धा आहे, वजायनामध्ये गरमीही आहे, वजायना अगदी हातासारखी अगदी टाईट पेनिसला रगडत नाही, वजायनाच्या आत एक सॉफ्टनेससुद्धा आहे. आणि त्यात जेव्हा पूर्ण स्ट्रोक किंवा पूर्ण पेनिसची मुवमेंट होत असते तेव्हा इथून सिग्नल जातो परत ब्रेनला आणि ब्रेनला सिग्नल मिळतो की आता सेक्स सुरू आहे. आणि काही वेळानंतर जेव्हा पुरुषाला हवंय किंवा मेंदूतून वाटतंय की पुरे, आता मला इजॅक्युलेशन करायचंय किंवा मला डिस्चार्ज करायचंय, त्यानंतर इजॅक्युलेशन होतं, डिस्चार्ज होतो. आणि याला म्हणतात नॉर्मल. नॉर्मल माणूस ज्याने प्रमाणाबाहेर मास्टरबेशन नाही केलंय. पण ज्या व्यक्तीने, ज्या मुलाने मास्टरबेशन शिकलाय पॉर्न पाहून, जो हाताने मास्टरबेशन करतोय, एकतर त्यांचं हे रिफ्लेक्स प्रॉपरली डेव्हलप होत नाही, त्यांना मनातून इरेक्शन येत नाही आणि मनात इरेक्शन होल्डिंग कॅपॅसिटी बनत नाही आणि त्यांची सेन्सिटिव्हिटी किंवा नर्व्हसुद्धा पेनिसची प्रॉपरली डेव्हलप होत नाही. आणि ज्यामुळे होतात हे तीन प्रॉब्लेम्स ज्यामुळे PME develop होतो. पहिला आहे इजॅक्युलेटरी रिफ्लेक्स. नॉर्मल रिफ्लेक्स असतो, तुम्ही अराउज झाला, तुम्हाला इरेक्शन आलं, तुम्ही सेक्सला एन्जॉय केलं आणि जेव्हा तुम्ही फुल्ली सॅटिस्फाय झालात तेव्हा सिग्नल देऊन तुम्ही डिस्चार्ज केलं. पण जेव्हा तुम्ही व्हिडिओज बघताय आणि हाताने मास्टरबेट करताय तेव्हा हे पूर्णपणे संपलं आणि सगळं काम फक्त स्पायनल कॉर्ड लेवलवर चालतंय. तुम्ही टच केलं, तुम्हाला इरेक्शन आलं, तुम्ही हलवलं, तुम्हाला डिस्चार्ज झालं. आता हा जो ब्रेनचा पार्ट आहे.
इजॅक्युलेटरी रिफ्लेक्स थांबवण्यासाठी, इजॅक्युलेशन थांबवण्यासाठी याचा पार्ट कम्प्लिटली संपून जातो. आणि मोस्ट पेशंट म्हणतात की सर, आम्हाला तर बऱ्याचदा फिलिंगही येत नाही, आम्हाला तर बऱ्याचदा मजाच येत नाही आणि असंच आमचा डिस्चार्ज होतो. ते यासाठी होतंय की तुमचा हा जो पूर्ण जो रिफ्लेक्स आहे तो डेव्हलपच होत नाहीये. तुमच्या रीडच्या हड्डीच्या लेवलला काम सुरू आहे आणि त्यात कधीही सेक्स पूर्ण एन्जॉय करता येत नाही. दुसरा प्रॉब्लेम आहे आपली सेन्सिटिव्हिटी आणि नर्व एंडिंगचा. तर नॉर्मली या ज्या पेनिसच्या नर्व्ज आहेत, या पेनिसच्या नर्व्सच्या आतमध्ये तीन प्रकारचे फायबर्स असतात, अल्फा, डेल्टा. तर जे मोठे फायबर्स असतात ते नॉर्मली यंग एजमध्ये डेव्हलप होत असतात. तर हे जे फायबर्स जे ग्लान्सच्या टिपवर, जर हे फायबर्स पूर्णपणे डेव्हलप होऊ शकले नाहीत तर बरेचशी मुलं जी मास्टरबेट करत असतात त्यांच्यात हे फायबर्स डेव्हलप होत नाहीत आणि त्यांना एक प्रॉब्लेम डेव्हलप होतो ज्याला म्हणतात हायपर सेन्सिटिव्हिटी. हायपर सेन्सिटिव्हिटी म्हणजे की पेनिसला टच केल्यामुळेच डिस्चार्ज होऊन जातो. जी नॉर्मली एक पेनिसमध्ये कंट्रोल किंवा स्थिरता किंवा स्टेबिलिटी जी आहे, ज्यात त्याच्या आत जो मॅच्युअर न्यूरल पाथवे डेव्हलप व्हायला हवा तो डेव्हलपच होत नाही. आणि रिफ्लेक्सेस तर कमजोर आहेतच, सोबत जराही वजायनाला टच केल्यावर म्हणजे पेनिसचा एका नॉर्मल स्त्रीच्या वजायनाशी किंवा ओरल कॅव्हिटीशी, म्हणजे जो एक गरम वेट आणि मॉइस्ट एरिया आहे त्यातली सेन्सिटिव्हिटी डेव्हलपच करू शकत नाही. त्याला फक्त ड्राय हातांची, ड्राय कोल्ड हाताची सवय लागून जाते. आणि जेव्हा कधी हे पेशंट बोलतात की सर आम्ही योनीच्या बाहेर आहोत आणि हाताने करतो आहोत किंवा फोरप्लेमध्ये आम्हाला कोणी टच करणार नाही तोपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा आम्ही पार्टनरच्या आतमध्ये जराही इन्सर्ट करण्याचा विचार करतो तेव्हा ही सेन्सिटिव्हिटी इमिजिएटली रिफ्लेक्स ट्रिगर करते आणि आमच्यात होल्डिंग पॉवर उरलीच नाहीये. आणि तिसरा जो प्रॉब्लेम आहे मास्टरबेशनमध्ये तो आहे मोशन आणि प्रेशर. नॉर्मल जो तुम्ही सेक्स पाहता कुठल्याही स्त्री आणि पुरुषामध्ये, तेव्हा पेनिसला वजायनाच्या आत जायचंय आणि थर्स्टिंग मोशन म्हणजे आत जाईल बाहेर येईल, आत जाईल बाहेर येईल, पूर्ण मोशन लागेल तेव्हा सेक्स होतो. आणि मास्टरबेशनमध्ये मोशन कसं असतं, हातात पकडलं, पेनिस स्टेबल आहे आणि फक्त हात पेनिसला मूव्ह करतोय, तर नॉर्मल सेक्स त्या प्रकारे होत नाही. मग जो पेनिस आहे त्याला थर्स्टिंग मोशनची, वजायनामध्ये घुसल्यावर मोशनची हॅबिट पडत नाही, त्याला कळते फक्त स्पर्शाची हॅबिट. सेकंड आहे प्रेशर. जेव्हा तुम्ही हाताने पेनिस पकडता तेव्हा जो पेनिसवर प्रेशर तुम्ही देताय तो एका वजायनाच्या प्रेशरहून खूपच जास्त आहे. याला म्हणतात डेथ ग्रिप सिंड्रोम. यात काय असतं की तुमचा जो पेनिस आहे तो वजायनाचं जे लूजनेस आहे किंवा वजायनामध्ये जे फ्री मोशन आहे, पेनिस तेवढ्या प्रेशरमध्ये डिस्चार्ज होऊ शकत नाही किंवा तेवढ्या प्रेशरमध्ये जे आहे ती जी एक एन्जॉयमेंट असते पेशंट ती गोष्ट डेव्हलप करू शकत नाहीत. तर मास्टरबेशन आणि PME मध्ये खूप खोलवर संबंध आहे.
तर आजचा व्हिडिओ हा होता की मास्टरबेशन करणाऱ्या पेशंटमध्ये PME develop का होतो आणि तीन कारणं मी सांगितली. एक तर रिफ्लेक्सेस डेव्हलप होत नाही, दुसरं पेनिस खूप जास्त सेन्सिटिव्ह होतो, तिसरं आहे की जे मास्टरबेशनचा जो मोशन आणि प्रेशर आहे आणि सेक्सचा जो मोशन आणि प्रेशर आहे ते दोन्हीही कम्प्लिटली अपोजिट आहे. मग जर तुम्ही मास्टरबेशन केलंय आणि तुम्हाला ऑलरेडी PMEचा प्रॉब्लेम आहे तर तो तुम्ही कसा सॉल्व्ह कराल? तर त्याला सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला याच्या एक्झॅक्टली अपोजिट करावं लागेल. तुम्हाला तुमच्या रिफ्लेक्सेसना पुन्हा ट्रेन करावं लागेल, तुम्हाला तुमच्या पेनिसच्या सेन्सिटिव्हिटीला कमी करावं लागेल, तुम्हाला तुमची होल्डिंग पॉवर इम्प्रूव्ह करावी लागेल आणि तुम्हाला तुमच्या पेनिसला करेक्ट मोशन आणि करेक्ट प्रेशरची हॅबिट द्यावी लागेल. मग तुम्ही विचाराल, सर की मी मास्टरबेशन करूच नाही का, मी यंग आहे, गर्लफ्रेंड नाही आहे, वाईफ नाही आहे, खूप इच्छा झाल्यावर काय करायचं? तर हेल्दी मास्टरबेशन किंवा योग्य पद्धतीने केलेलं मास्टरबेशन खूप गरजेचं आहे. माझा हेल्दी मास्टरबेशनवर एक व्हिडिओ आहे जो जुना आहे, तो तुम्ही पाहू शकता. नवीन आम्ही बनवणार आहोत. पण आत्तासाठी सगळ्यात आधी जर तुम्हाला बरं व्हायचंय तर तुम्हाला मास्टरबेशन बंद करावंच लागेल किंवा त्याला खूपच कमी क्वांटिटीमध्ये आणावं लागेल. जर तुम्ही डेली करताय तर त्याने तुम्ही ठीक होऊ शकत नाही, कारण जर तुम्ही तुमच्या पेनिसला रिकवर करण्याचं किंवा नर्व्सला रिकवर करण्याचा टाईम देणार नाही तर तुम्ही कधीच रिकवर होऊ शकत नाही. तर पहिली पायरी आहे की तुम्हाला मास्टरबेशन क्विट करावं लागेल. सेकंड पायरी आहे की तुम्हाला किगल एक्सरसाइज करून तुमचा पेल्विक फ्लोअर मसल स्ट्रॉंग करावा लागेल. थर्ड पार्ट असा आहे की तुम्हाला तुमचे रिफ्लेक्सेस ठीक करावे लागतील. काही ना काही स्लाइटली मेडिकेशनची हेल्प सुरुवातीला घ्यावीच लागेल. बऱ्याचदा प्रोलॉंग मास्टरबेशन सोडण्याने, किगल एक्सरसाइज केल्याने, पेनाईल मसाज रेग्युलरली केल्यानेही पेशंट ठीक होऊन जातात. पण जर तुमचं मॅरेज होणार असेल किंवा तुम्ही ॲक्टिव्हली इन्व्हॉल्ड आहात तर तुम्हाला हे रिफ्लेक्सेस ठीक करण्यासाठीही वेळ द्यावी लागेल. ते कसं काम करतं? ते असं काम करतं की हे जे मेडिकेशन आहे ते या रिफ्लेक्सेसच्या मधोमध येऊन बसतं. याने काय होतं की तुम्हाला जर डिस्चार्जची फिलिंग जरी येत असली तरीही मेडिकेशन तुम्हाला डिस्चार्ज होऊ देत नाही. त्याने काय होतं की हळूहळू ही जी ब्लॉक लेवल आहे ती वाढत वाढत over the period of time तुम्ही पुन्हा तुमच्या ब्रेनवर कंट्रोल मिळवायला सुरुवात करता. त्याचं असं आहे की एक पेशंट आहे जो सुरुवातीला म्हणतो की अजिबात कंट्रोल होत नाही, तो 2 महिन्यांनी सांगतो की आता कंट्रोल व्हायला सुरुवात झाली आहे आणि 4-6 महिन्यात पेशंट म्हणतो की हां, आता मी सेक्सला पूर्ण फील करू शकतोय, मी सेक्सला पूर्ण एन्जॉय करू शकतोय आणि आता माझा जो डिस्चार्ज आहे तो अगदी सडनली होत नाहीये. मग आम्ही त्यावरची सगळी औषधं बंद करून टाकतो. आणि थर्ड पार्ट आहे तुमची सेन्सिटिव्हिटी किंवा हायपर सेन्सिटिव्हिटी ठीक करणं. पेनाईल हायपर सेन्सिटिव्हिटीवर माझे खूप सारे व्हिडिओज आहेत, त्यातला कॉमन कॉज फिमॉसिसही आहे, त्यावरही अभ्यास करा. पण पेनाईल हायपर सेन्सिटिव्हिटी जर तुम्हाला कमी करायची आहे तर त्यासाठी मसाजिंग टेक्निक्स पण आहेत, स्किनला ओपन करण्याची पद्धतही आहे, त्यात लोकल ॲनेस्थॅटिक्सही येतात, स्प्रेजही येतात, त्यानेही पेशंटला हळूहळू चांगलाच फायदा मिळतो.
तर आजचा मेसेज हा आहे की जर तुम्ही खूप फ्रिक्वेंटली मास्टरबेशन करताय आणि तुम्हाला वाटतंय की सेक्शुअल परफॉर्मन्स खराब होतोय, तर मास्टरबेशन बंद करा. हेल्दी किंवा करेक्ट मास्टरबेशन टेक्निक लर्न करा. मास्टरबेशनची फ्रिक्वेन्सी, ड्युरेशनशिवाय तुम्ही फ्रिक्वेन्सी कमी करा आणि अमाऊंट ऑफ मास्टरबेशन जेव्हा करता, एजिंग टेक्निक आहे त्या शिका, त्या इम्प्रूव्ह करा. आणि तुमचे फ्रेंड्स, फॅमिली, तुम्हाला वाटत असेल हे मास्टरबेशन एडिक्ट झाले आहेत, तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोचवा. Thank you so much. Take care.